पवारसाहेब, यावेळेस साहित्य संमेलनाच्या व्यासपीठावर राजकीय नेत्यांचा मुलाखती असतील, पुरस्कार असतील, या माध्यमातून वावर झाला. साहित्य संमेलनाच्या व्यासपीठाचा राजकीय आरोप प्रत्यारोप करण्यासाठी वापर झाला असा जो आरोप होतोय तो तुम्हाला मान्य आहे का?
मला मान्य नाही. त्याचं कारण जर यादी बघितली चव्हाण की ही गोष्ट खरी आहे, ग्रंथ दिंडी कुणी राजकीय नव्हतं. उद्घाटन समारंभ प्रधानमंत्री मी देवेंद्र फडणवीस होते. दुसरं सत्र जे होतं त्याचे अध्यक्ष शिंदे होते आणि अध्यक्ष भाषण मुख्यतः हा सगळ्यात महत्त्वाचा कार्यक्रम प्रभाकरांचा तो त्याचा होता. त्याच्यानंतर तिसरी जी मुलाखत होती मराठी पाऊल परिचय, त्याच्यामध्ये नवीन पंडित, पराग करंदीकर, प्रसन्न जोशी, श्रीनिवास, एकही फरक राजकीय नव्हता. मनमोकळा संवाद हा पुढचा आयटम डॉक्टर ज्ञानेश्वर उमरे, राजीव सरदेसाई, सारिका रेखा नायकर, मंदिरे मंदिरी वैद्य. त्याच्यामध्ये विश्वजित कदम सोडले तर कुणी राजकीय नव्हते. विशेष सत्कार त्याच्यामध्ये संजीवनी खेर, दत्तात्रय फास्के, कमल फास्के. त्याच्यानंतर लोकसाहित्य भोपाळी ते भैरवी, संपत कदम, कृष्णात पाटोळे. राजकारणात ते मराठी साहित्यात ओळखणारे प्रतिभा जयदेव डोळे, डॉक्टर समीर जाधव, सुरेश भटेवरा, संजय आवटे हे त्याच्यावर होते. बहुभाषिक कवी संमेलन हे सगळे कवी त्यांच्यात होते. आनंदी गोपाळ, राजेंद्र वताने, सुनील पाटील, वंदना चव्हाण, तेजस चव्हाण. पुढचा परिसंवाद जो होता बृहन महाराष्ट्राच्या मराठी माणसाचे जीवन व साहित्य, अध्यक्ष अर्चना मिरजकर, अलकनंदा साने, मयुरेश पाटील, अवधूत विश्वनाथ. मराठी भाषा आणि महाराष्ट्र धर्म, अध्यक्ष श्रीराम पवार, डॉक्टर अनिल मोरे, अरुणा देशपांडे. ही सगळी यादी बघितली तर दोन तीन ठिकाणी राजकारणातले लोक दिसतात. जसं असे घडलो आम्ही, त्याच्यामध्ये पृथ्वीराज चव्हाण, सुरेश प्रभू, नीलम गोऱ्हे हा एक कार्यक्रम होता. आणि सामाजिक कार्य, मराठी साहित्य इथे कोणी राजकारणाचे लोक नव्हते. अशोक वानखेडे, कोमल ठाकरे, जयदेव ठाकूर, नाते दिल्लीचे, याच्यामध्ये वसुंधरा राजेचा काही येऊ शकला नाही. भूषण राजे होळकर आणि शुभांगी राजे गायकवाड ही जी म्हणजे इथे ग्वाल्हेर, इंदोर इथले जे राज्यकर्ते जुन्या काळातले ते त्याच्यामध्ये आहेत. त्यानंतर मराठीतून इतर भाषेत प्रसिद्ध झालेलं लिखाण, त्याच्यातसुद्धा डॉक्टर चौल, सुनील दादा बोरगाव. आणि परिसंवाद जो आहे आर्टिफिशियल इंटेलिजन्स, कृत्रिम बुद्धिमत्ता, त्याच्यात सौरभ करंदीकर, बालाजी सुतार. हे सगळी यादी जर बघितली तर फारसं कोणी राजकारणातून.